नमस्कार मैत्रिणींनो, पंचमी विशेष कोकणातील पारंपरिक पदार्थ आज मी बनवणार आहे पातोळ्या. चला तर त्यासाठी इथे ओल्या हळदीची पाने, एक वाटी खोबरं, गूळ, खसखस आणि वेलची घेतलेली आहे. चला तर आता आपण खसखस पॅनमध्ये टाकून दिलेले आहे. थोडंसं तूप टाकून भाजून घ्यायला आणि लगेचच त्यामध्ये सुकं खोबरं टाकून द्यायचं आहे. सुकं असल्यामुळे लवकर भाजून होतंय. त्यामध्ये वेलची टाकून दिलेली आहे. वेलची मी कुटून घेतलेली आहे. चला तर आता गूळ पण टाकून देऊया. छान सारण बनवून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे आपलं सारण तयार झालेलं आहे. चला तर थंड होण्यासाठी ठेवूया. आता इथे आपल्याला उकड काढायची आहे तांदळाची. त्यासाठी इथे खडे मीठ दोन तीन टाकून दिलेले आहे आणि अर्धा चमचा तूप टाकून उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. चला तर पाणी उकळलं आहे. आता आपण पीठ टाकून देऊया. पीठ टाकल्याच्या नंतर पटपट आपल्याला हलवून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे आपण उकड काढून घेतलेले आहे. चला तर थोडा वेळ झाकण ठेवून देऊया आणि ताटामध्ये काढून घेऊया. मळून घेतलेली आहे चांगली गरम गरम असतानाच. चला तर आता गोळे बनवून घेऊया आणि त्या हळदीच्या पानावर थापून घेऊया, त्या सारण भरूया. अशा प्रकारे सर्व पातोळ्या आपल्याला तयार करून झालेल्या आहेत. आता उकडण्यासाठी ठेवूया. इथे एक पातेलं ठेवलेलं आहे, वरती चाळणीवरती पातोळ्या ठेवून दिलेल्या आहेत, झाकण ठेवून दिलेलं आहे. बघा अशा प्रकारे आपल्या पातोळ्या उकडून झालेल्या आहेत. चला तर आपण बघूया. वाव, मस्त झालेल्या आहेत आपल्या पातोळ्या. ओल्या हळदीच्या पानामधील पातोळ्या पंचमी विशेष बनवल्या आहेत, मस्त सारण घालून. अशा प्रकारे आपल्या पातोळ्या तयार झालेल्या आहेत.